दर्यापूर शहरातील सांगळूदकर कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या ब्रॉडबँड एजन्सी कार्यालयाला शनिवारी दुपारी अचानक भीषण आग लागली. आगीत फायबर ऑप्टिक केबल जळून खाक झालेत. या आगीत अंदाजे पंचवीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे.
दर्यापूर शहरात मध्यवस्तीत असलेल्या सांगळूदकर कॉम्प्लेक्समध्ये ऑस्ट्रेलिया ब्रँड एजन्सीच्या कार्यालयाला शनिवारी अचानक आग लागली. कार्यालयातून धूर निघत असल्याने नागरिकांनी तत्काळ अग्निशमन विभागाला माहिती दिली. आग लागल्याची माहिती मिळताच तत्काळ एजन्सीचे संचालक विशाल ठाकरे यांनी सुद्धा धाव घेतली. या आगीत फायबर ऑप्टिकल केबल मटेरियल, संगणक, फर्निचर, लॅपटॉप, बॅटरी, फॅन आदी साहित्य असा सुमारे पंचवीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. याच सांगळूदकर कॉम्प्लेक्समध्ये इतर मोबाईलचे कापड, लॅपटॉपसह अनेक दुकाने जवळच आहेत. मात्र अग्निशमन विभागाच्या सतर्कतेने तत्काळ आगीवर नियंत्रण आणल्याने इतर दुकाने बचावली. लागलेली आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. यावेळी तहसील कर्मचारीसह दर्यापूर पोलीस दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला.